Uruli Kanchan मतदारसंघातली निवडणूक चालली, काय मत आहे तुमचं, कोणाला मतदान करायचं?
आता तसं जर पाहिलं तर 4 कॅन्डिडेट आहेत. आमच्या काँग्रेस पक्षाचा कॅन्डिडेटचा फॉर्म अचानक ॲक्सिडेंटली म्हणण्यापेक्षा त्याला फूस लावून त्याचा कार्यक्रम केला आणि हा कार्यक्रम केला BJPवाल्यांनीच केला. हा माझा डायरेक्ट नाही, डायरेक्ट आरोप आहे त्यांच्यावरती. दुसरी गोष्ट म्हणजे आज जर पाहिलं, एक बारीक विचार केला तर अण्णासाहेब महाडिक राष्ट्रवादीकडून उभे आहेत, कुंजीर ते सैनिकून उभे आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की सुदर्शन चौधरी आणि सनस हे दोन कॅन्डिडेट BJPचे आहेत. आमच्या माहितीनुसार सनसला सुदर्शन चौधरींनी BJPचं तिकीट देऊन म्हणून त्या बिचारा माऊलीला आधीपासून तयारी करायला लावली होती. मग हे सगळ्यांना जग जाहीर आहे, लोक काय बोलणार नाही आहेत, मी विरोधक आहे, मी बोलणार. तर तिला विचार तयारी करायला लावली सगळी. तयारी करायला केल्यानंतर की असं कळलं की BJPमधून हे मोठे सुदर्शन भाऊ चौधरी मोठे नेते आहेत म्हणतात BJPचे, त्यांना पक्षाने आदेश दिला की तुम्हाला लढावं लागेल. अरे ज्या मुलीला तुम्ही तयारी करायला होता, उभं हे करता करायला तयारी करायला होता आणि तिचा अचानक तुम्ही AB form काढता, हा कसला पक्ष? हा मी तर म्हणतो ही घराणेशाही, घराणेशाही असा हा विषय आहे सर. आणि काल एक शोकांतिका म्हणजे हे BJPवाले सत्तेमध्ये किती मदत आहेत हे जिवंत उदाहरण आहे सर्वांसमोर. काल दादांच्या गावामध्ये, सोरतापवाडी गावामध्ये आज ते आल्या, एकही BJPचा नेता आला नाही. म्हणजे सुदर्शन चौधरींनी यायला पाहिजे नव्हतं. आमची आशा होती, आम्हाला आशा होती की हा राजकारण बाजूला ठेवून दादांच्या आस्थेला येईन, पण हा आला नाही. हा शेतकऱ्यांचं जो ढोल वाजवतो ना की मी शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व मार्केट कमिटी, अरे ज्या दादांनी त्या मार्केट कमिटीच्या इलेक्शनवरती तुम्हाला सर्वांना बसवलं, त्या दादांच्या अस्थि दर्शनासाठी तू येऊ शकत नाही. आम्ही का म्हणून तुझ्या पाठीमागे यायचं गाव म्हणून? माझा तुला सरळ आणि डायरेक्ट प्रश्न आहे, तुला जर वेळ नसेल तर मग आम्हाला पण आज अशी म्हणण्याची वेळ, आम्हाला पण तुझ्या संघ मागे यायची वेळ, आम्हाला वेळ नाही आहे आज. हेच मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि दादांनी ज्या अर्थी मी काँग्रेसचा आहे म्हणून माझ्याकडं पाहिलं नाही, तसं आम्हाला पण, आम्ही पण दादा कोणत्याही पक्षाचे नाहीत हा विचार करून येणाऱ्या पंचायत समितीला आणि ZPला आम्ही दादांच्या विचारांशीच एकनिष्ठ राहू, हे मी सर्व महाराष्ट्रातील आमजनतेला आणि सोरतापवाडी गण असेल, उरुळी कांचन असेल, ह्यांना सगळ्यांना आव्हान करतो की दादांना मताद्वारे आपण श्रद्धांजली, अखेरची श्रद्धांजली वाहू, हीच दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.